भडगावचं परिवहन कार्यालय मंजूर करण्यामागे 100% श्रेय हे सन्माननीय किशोर आप्पांचं आहे. त्यात माझा काही संबंध नाही. एका व्हिडिओमध्ये आप्पा जे बोललेत ते एक मित्रत्वाच्या भावनेतून बोलले. याच्यामुळे राजकीय विपर्यास कोणीही काही करू नये. अगदी चाळीसगाव मंजूर झाल्यानंतर भडगाव हे तसं नियमात बसत नव्हतं, तरी देखील आप्पांनी त्यांचं राजकीय वजन वापरून, कदाचित अगोदर भडगाव झालं असतं तर मी चाळीसगाव कदाचित करू शकलो नसतो, परंतु चाळीसगाव झाल्यावर देखील किशोर आप्पांनी ते मंजूर करून आणलं. याचं संपूर्णतः श्रेय हे किशोर आप्पांचं आहे. न होणारं अति भूतो न भविष्यती असं काम किशोर आप्पांनी केलं. त्याच्यामुळे या श्रेयवादाच्या लढाईत न पडता ते संपूर्ण श्रेय किशोर आप्पांनाच दिलं गेलं पाहिजे, यात काही तीळ मात्र शंका नाही. अगदी आजारी असताना किशोर आप्पा काल परवापासून पूर्ण वेळ त्या फाईलच्या मागे होते, ही वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही. त्याच्यामुळे काही राजकीय लोक किंवा कोणी काही हे म्हणण्यापेक्षा भडगावचा विकास होतोय. आप्पा माझे मित्र आहेत आणि आमची कॉम्पिटिशन ही चांगल्या कामांचीच आहे आणि ती चांगल्या कामांसाठीच राहील. हेल्दी कॉम्पिटिशन ही विकासाच्या दृष्टिकोनातून केव्हाही मतदारसंघांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची असते आणि माझ्यात आणि आप्पात तेवढं समन्वय, तेवढा विश्वास आहे, यात काही गैर नाही. आप्पांचं अगदी मनापासून अभिनंदन. आपण आपल्या मतदारसंघासाठी खूप अतिशय महत्त्वाचं काम करून आणलं. भविष्यात मलाही अनेकदा ज्येष्ठ सहकारी म्हणून त्यांचं मार्गदर्शन मिळत राहील हा मला विश्वास आहे. धन्यवाद.